जॉगरमध्ये.
जॉगर साधारण अडीचशे ते तीनशे, जर्सी आपले साधारण दीडशे ते दोनशे.
ओके, ही स्टार्टिंग प्राइस आपली हंड्रेड पासून आहे.
ही स्टार्टिंग प्राइस एकदम पण आपण कस्टमायझेशन करून देतो, जशी तुम्हाला प्रिंट हवी असेल.
अच्छा.
एक सेट आहे ज्यात हे थ्री नाईन्टी नाईन आहे. त्याचबरोबर आपल्याकडे प्लेन टाय सुद्धा आहे, जी आहे वन नाईन्टी नाईन.
आज आपण व्हॅलेंटाईन या शॉपला भेट दिली आहे, ज्याचं लोकेशन आहे लोखंडे तालीम चौक आणि हुजूरपागा शाळेच्या अगदी मागे. डिटेल्स स्क्रीनवर दिलेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर बिझनेसमध्ये काहीतरी वेगळं अपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे, सुंदर व्हरायटी आहे आणि यामध्ये तुम्हाला अगदी कमीत कमी म्हणजे अगदी एकवीसशे रुपयापासून बिझनेसची सुरुवात करता येणार आहे. आपण आहोत व्हॅलेंटाईन सदाशिव पेठेमध्ये, म्हणजे मेन सिटीमध्ये आहोत. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथे येतोय. अगदी हुजूरपागा शाळेच्या मागच्या बाजूला आपलं शॉप आहे. पूर्ण डिटेल स्क्रीनवर दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन दिलेले आहे. आपण आज पूर्ण होलसेल जो व्हिडिओ आहे तो बनवत आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज काय काय व्हरायटी कव्हर करणार आहोत ते सुद्धा आपण बघूया. कफलिंगचा पूर्ण सेट आहे, ज्यामध्ये हा रुमाल येतो, हा टाय येणार आहे आणि कफलिंगचे बटन्स येतात आपले इथे. हा पूर्ण डिझाईन आपण असा केलाय की वर जसं डिझाईन आहे तसंच तुम्हाला आतमध्ये टायचा पॅटर्न म्हणजे हा पूर्ण सेट मिळणार आहे. हा सेट तुम्हाला जर किरकोळ खरेदी केली तर तीनशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल आहे. होलसेल प्राइस जर तुम्ही बाराच्या वर क्वांटिटी खरेदी केली तर वेगळी लागणार आहे, नक्कीच होलसेल रेट वेगळे लागणार आहे. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबत आपल्या इकडे आहे बघा अशा प्रकारचे टाय, हे स्वतः आपण बनवतो आपल्या कारखान्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला इतक्या कमी रेंजमध्ये मी तुम्हाला देऊ शकते. याची क्वालिटी बेस्ट आहे. ऑफिशियल पर्पजसाठी म्हणजे तुम्ही जर ऑफिसमध्ये सेट करून देत असाल किंवा स्कूलसाठी लागत असेल किंवा तुम्हाला गिफ्टिंग पर्पजसाठी लागत असेल किंवा दुकानावर ठेवण्यासाठी लागत असेल तर याची एम आर पी आता किरकोळ M R P one ninety nine सांगत आहे आणि जर तुम्ही बाराच्या वर क्वांटिटी घेतली तर त्याची नक्कीच प्राइस वेगळी लागणार आहे. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. अजून भरपूर व्हरायटी बघणार आहोत, व्हिडिओ स्किप न करता बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता आज आपण जे बघणार आहोत ते टी शर्ट्स आणि जे स्कूलसाठी वगैरे क्वांटिटी.
टी शर्ट्स आहे, जॅकेट आहे, शॉर्ट्स आहेत, ट्रॅक पॅन्ट्स आहेत, सगळं आहे आपल्याकडं व्हरायटी जे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. जसं की आपल्याकडं आता टी शर्टची भरपूर व्हरायटी तुम्ही बघू शकता. त्याच्यात आपल्याकडं राऊंड नेकमध्ये आहेत, कॉलरमध्ये आहेत, बरेच त्याच्यात मटेरियल्समध्ये बरेच व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळू शकतात. त्यात आपल्याकडं टी शर्टची जी स्टार्टिंग प्राईज आहे, हे सगळं होलसेलसाठी टी शर्टची जी स्टार्टिंग प्राईज आहे ती आहे हंड्रेड रुपीजपासनं.
हम्म ओके
ते त्याच ते पुढं आपण कुठली क्वालिटी घेतो, कुठला पॅटर्न घेतो त्याच्यावरती प्राईस डिपेंड होती ती.
ओके ओके ही स्टार्टिंग प्राइस आपली हंड्रेड पासून आहे आणि सायझेस.
ही स्टार्टिंग प्राईस एकदम बेसिकपासून. पॉलिस्टर पॉलिस्टरमध्ये मिळेल, कॉटनमध्ये मिळेल, जे तुम्हाला फॅब्रिक हवे ते तुम्हाला मिळू शकेल.
ओके, आता आपण यामध्ये अजून कोणते कोणते प्रकार बघणार आहोत?
हा आता राऊंड नेक झाला, राऊंड नेकमध्ये रेग्युलर झाला.
ओके
त्याच्यात मग आपल्याकडं ओव्हर साईजमध्ये आहेत, त्याच्यात कलर्स भरपूर अवेलेबल आहेत.
ओके
तसंच आपल्याकडं झालं कॉलरमध्ये टी शर्ट्स आहेत,
ओके.
कॉलरमध्ये पण कॉटन, ड्रायफिट जे तुम्हाला मटेरियल पाहिजे ते तुम्हाला मिळू शकतं.
ओके.
त्याच्यात पण आपण कस्टमायझेशन्स करून देतो. जशी तुम्हाला प्रिंट हवी असेल तशी प्रिंट आपण करून देतो, प्लस त्याच्यासोबत आपण एम्ब्रॉयडरी पण करून देतो.
अच्छा. ओके. म्हणजे लोगो सारखं असं.
हो, लोगो सारखं.
Okay okay.
हा एक सेगमेंट झाला आपला. आणि त्याच्यातच आपल्याकडे शॉर्ट्सचे भरपूर प्रकार आहेत, ज्याच्यात तुम्हाला सुपर पॉली फॅब्रिकमध्ये किंवा डॉटनीट फॅब्रिकमध्ये शॉर्ट्स हवे असतील तर स्पोर्ट्स स्पोर्ट्स रिलेटेड, हो, स्पोर्ट्स रिलेटेड सगळं आहे इथे.
ओके. ओके, म्हणजे स्पोर्ट्समध्ये आपण स्कूलमध्ये स्पोर्ट डेला वगैरे लागतं, क्वांटिटी लागते. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे ट्रॅक पॅन्ट्स. ट्रॅक पॅन्ट्समध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. त्यात आपण जॉगर्स किंवा रेग्युलर ट्रॅक पॅन्ट्स हे सगळे आपण बनवतो.
हे स्वतः आपण बनवतो.
त्यात पण आपल्याला जसं फॅब्रिक हवे तसं आपण घेऊ शकतो.
यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय ना जॉग जॉगरमध्ये?
जॉगर साधारण अडीचशे ते तीनशे पासून पुढं.
साधारण जर बिझनेस चालू करायचा असेल तर आपल्या इथं माल घ्यायचा असेल तर साधारण काय रेंजपर्यंत घ्यावा लागेल माल, म्हणजे क्वांटिटी काय घ्यावी लागेल माल उचलताना विक्रीसाठी?
विक्रीसाठी हवे असेल तर ते मिनिमम तुम्ही फिफ्टी क्वांटिटी घेतली तर ती सोयीस्कर राहील.
ओके ओके. सायझेस आपल्याला सगळे अवेलेबल राहतील.
सायझेस आपल्याला सगळे अवेलेबल आहेत.
ओके
आता त्याच्यानंतर आपल्याकडं जॅकेट्समध्ये आहेत व्हरायटीज.
ओके
जॅकेट्समध्ये पण जे ट्रॅकसूट आपण म्हणतो ते आहेत.
ओके
ट्रॅकसूटचा अख्खा सेट जे होलसेलमध्ये साधारण सहाशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके
त्यात पण कलर्स अवेलेबल आहेत. जॅकेट झाल्यानंतर आपल्याकडं असे हुडीज आहेत विथ आणि विदाऊट झिप.
ओके okay
त्यात पण थिकनेस प्रमाणे फॅब्रिक आहेत. तुम्हाला पातळ हवं असेल तर पातळ, जाड हवं असेल तर जाड, ते मिळून जाईल.
ओके. आता जर काही कंपन्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जर्किन देतात त्यांच्या स्टाफ मेंबर्ससाठी, तर त्याच्यावर त्यांचा लोगो पण बनवून देऊ शकतो आणि क्वांटिटी पण.
हम्म ते पण बनवू शकतो तुम्ही. लोगो हे काय, हे असे प्रिंट्स होतात लोगोसचे.
हां.
प्रिंटमध्ये पण भरपूर आपल्याकडे टाईप्स आहेत, ते पण आपण करून देऊ शकतो.
आणि आपलं होलसेल असल्यामुळं त्याचे रेट नक्कीच कमी असते.
होलसेल असल्यामुळे रेट नाही कमी असणार. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं असे पण जर्सी मटेरियल जे म्हणतो आपण, जर्सी जे फुटबॉलर्स किंवा क्रिकेटर्स घालतात ते जे मटेरियल असतं त्या मटेरियलमध्ये पण जॅकेट्स, जर्सीज आपल्याकडे डिझाईन करून मिळू शकते.
हां. काय स्टार्टिंग असते साधारण?
जर्सी आपले साधारण दीडशे ते दोनशे रुपयापासून स्टार्ट होते.
जसं तुम्ही त्याचे डिटेलिंग घेताल तर वाढत जाणार.
हा, जसं डिटेलिंग असते ते वाढत जातं.
Okay okay. तर आता सध्या क्रिकेटचे दिवस आहेत, खूप जणांना म्हणजे सोसायटींमध्ये वगैरे सोसायटी सोसायटीमध्ये पण क्रिकेट वगैरे खेळतात, तर तुम्हाला जर्सी लागत असेल किंवा अशा प्रकारचं जॅकेट लागत असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर डायरेक्ट सरांसोबत तुम्ही कनेक्ट होऊ शकता. होलसेल रिक्वायरमेंट करणं खूप गरजेचं आहे, कारण की आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खास बिझनेस करणाऱ्या माझ्या बांधवांसाठी आणि मैत्रिणींसाठी आहे. अजून काय आपण कव्हर करतोय?
तसेच आपण स्कूल युनिफॉर्म्स पण बनवतो, मुलां लहान मुलांचे किंवा मोठ्या मुलांचे जे काय असते ते.
ओके.
स्कूल युनिफॉर्ममध्ये पण वेगळे वेगळे फॅब्रिक्स, त्या हिशोबाने आपण पॅटर्न्स जसे वेगळे स्कूलला रिक्वायरमेंट असते त्या हिशोबाने आपण बनवून देतो.
ओके ओके तर इथे आपण बऱ्याच शाळांचे आपल्याकडे सध्या आपण कस्टमाइज करून देतो. त्यांच्या मुली असतील, मुलगी, आता तुम्हाला मी मुलांचे दाखवलेले आहेत, तर दोन्ही घेतो आपण आणि एज ग्रुप सगळे असणार आहेत, यासाठी तुम्हाला
गर्ल्स बॉईज दोन्ही आपण करून देतो. लहान मुलांपासून अठरा साईज ते double X L, three X L, four X L पर्यंत आपण देतो.
देतो. आणि यासोबत गॅदरिंगसाठी सुद्धा देतो. ॲक्च्युली सीझन निघून गेलाय, पण लक्षात ठेवा, जर ज्या माझ्या मैत्रिणी स्कूल पर साठी वगैरे तुम्ही जर युनिफॉर्मसाठी चौकशी करणार असाल तर आपल्याकडे क्वांटिटीमध्ये मुलांचे आणि मुलींचे गॅदरिंगसाठी लागणारे सुंदर सुंदर ड्रेसेससुद्धा छान असे शिवून दिले जातात. ब्लेझर्स हे सुद्धा आपलं स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां हां आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. रेडी ब्लेझर आहेत, ब्लॅक आणि नेव्ही ब्लू कलर.
ओके. आणि सायझेस काय असतात त्याच्यामध्ये?
सायझेस जे स्टँडर्ड सायझेस असतात ते चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस ते तुम्हाला मिळून जातील सगळे.
आणि जर ऑर्डर केली तर एका वेळेस किती क्वांटिटीमध्ये म्हणजे मिळू शकतं?
तुम्हाला हवी ती क्वांटिटी आपण देऊ शकतो.
ओके. तर यामध्ये आपल्याकडे ब्लॅक आणि नेव्ही ब्लूमध्ये.
हे रेडी स्टॉक असतं आणि जशी तुमची रिक्वायरमेंट असेल, जो कलर तुम्हाला पाहिजे असेल त्याच्यात आपण बनवून देऊ शकतो.
ओके. आता काही माझे फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांना क्वांटिटीमध्ये नको आहे, सिंगल हवा आहे, कारण की तर लग्न सराई आहे.
सिंगलही देतो आपण, फक्त फरक एवढा पडणार की सिंगलचा रेट तो तुम्हाला जास्त लागेल आणि जे तुम्ही होलसेल घेणार ते तुम्हाला नक्कीच कमी होणार.
आता आपल्या सिंगलचा रेट काय आहे यामध्ये?
हे रेडी ब्लेझर सिंगल तुम्हाला चौदाशे नव्याण्णवला पडेल.
चौदाशे नव्याण्णवला सिंगल घेतलं तर, आणि जर क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर किती कमीत कमी घ्यावे लागतील?
हो, कमीत कमी बारा ते पंधरा तुम्हाला घ्यावे लागतील.
तर आपल्याला क्वांटिटी होलसेल लागणार आहे.
हो,
ओके. तर मैत्रिणींनो, आपल्या इथं कधीही या, आपल्याकडे कायम ब्लेझर रेडी असतात. बाहेर मार्केटमध्ये याची प्राइस सिंगलची काय असेल, जी आपण चौदाशे किती म्हटलो?
चौदाशे नव्याण्णव सिंगल ब्लेझर.
हां.
आपल्याकडे दोन कलर्स कायम रेडी असणार, ब्लॅक आणि नेव्ही ब्लू. आणि हेच प्राइस तुम्ही म्हणले दोन ते अडीच हजारच्या पुढेच असतात.
आणि हेच बाहेर घ्यायचं तर पुढं जाणार आणि त्याला ते त्यांची त्यांची काय असेल ती ब्रँड लिहून देतात आणि त्या पद्धतीने विक्री करतात.
हो, राईट,
आपल्या इथं डायरेक्ट बघा, तुम्ही मागं बघत असताल स्टाफ, आणि आपल्या दुसऱ्या ठिकाणी पण अजून स्टाफ आहे, सारखं काम चालू असतं. त्यामुळे आपल्याला इतक्या कमी रेटमध्ये हे ब्लेझर तुमच्यापर्यंत सिंगल सुद्धा पोहोचवणं सोपं जातं. म्हणजे अक्षरशः तुम्ही सिंगल खरेदी होलसेल भावात करताय.
येस.
आणि अजूनही तुम्हाला बाराच्या वरची क्वांटिटी घेतली जर तुम्ही, हां, कारण की आता कॉलेजेसमध्ये पण लागतं, यासोबतच काही स्कूल्स आहेत त्यामध्ये पण कंपल्सरी ब्लेझर केलेले आहेत.
तर त्यात अजून नक्कीच रेट कमी होणार. कॉलेज झाले, ऑफिसेस झाले, स्कूल्स, बरेच स्कूलमध्ये पण ब्लेझर कंपल्सरी केलेले आहेत.
तर तुम्ही क्वांटिटीमध्ये नक्कीच कनेक्ट होऊ शकता आपल्या व्हॅलेंटाईन या शॉपला.
एक सेट आहे ज्याला आपण टाय, कफलिंग आणि पॉकेट स्क्वेअर सेट म्हणतो.
ओके
त्याच्यात तुम्हाला पॉकेट स्क्वेअर, कफलिंग आणि ही डिझायनर टाय असा एक सेट येणार आहे, ज्याच्यात आपल्याकडे कलर्स भरपूर अवेलेबल आहेत.
ओके
जसं तुम्ही आता हा एक आहे तो पण बघू शकता.
असं पॅकमध्ये येणार का हे?
असं पॅकिंगमध्ये येणार आहे.
ओके
ह्याच्यात दोन तुम्हाला कफलिंग, एक टाय आणि ह्याच्या खाली पॉकेट स्क्वेअर असणार आहे. हे सगळे डिझायनरमध्ये की जसं आता लग्न सराई वगैरे आहे, तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल किंवा नवरदेवाला काही गिफ्ट द्यायचं असेल की सुचत नसेल काय द्यायचं आहे, तर ते तुम्ही नक्की गिफ्ट करू शकता. ह्याच्यात पण आपल्याकडं भरपूर कलर व्हरायटी आहे. जशी तुम्हाला रिक्वायरमेंट असेल त्या फॅब्रिकमध्येही आपण बनवून देऊ शकतो, पण ते होलसेलसाठी आहे. आणि जर सिंगल तुम्हाला हवे असेल हे सेट, हे थ्री नाईन्टी नाईन आहे एम आर पी ह्याची. आणि तेच होलसेल जर तुम्ही बारा किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही पीसेस विकत घेत असाल तर त्याची होलसेल प्राईस नक्कीच कमी होणार आहे.
ओके
त्याचबरोबर आपल्याकडे प्लेन टाय सुद्धा आहे की जे ऑफिसेसमध्ये किंवा तुमचं काही प्रोग्राम असू शकतो त्यात स्कूल्समध्ये ते सगळे वापरले जातात.
ओके
ह्याच्यात पण आपण आपल्याकडे बेसिक चार कलर्स आहेत, ब्लॅक, ब्लू, रेड आणि मरून कलर आहेत. त्याची पण प्राइस सिंगलची आहे वन नाईन्टी नाईन आणि जर तुम्ही होलसेल घेतली, जसं मी आत्ता सांगितलं बारापेक्षा पुढं, तर त्याची प्राइस नक्कीच कमी होणार आहे.
ओके तर स्टार्ट.
आता जर तुमचं काही बिझनेस असेल किंवा हॉटेल लाईन असली किंवा तुमचे काही स्कूल्स, कॉलेजेस, ट्युशन्स असतील, इन्स्टिट्यूट्स असतील किंवा रेग्युलर कुठलाही आपलं ऑफिस असतील, तिथं आपल्याला जर युनिफॉर्म्स कस्टम करून कस्टमायझेशन करून हवे असतील, काही कुठले आपले स्पेसिफिक प्रिंट्स असतील, एम्ब्रॉयडरी असतील, ते सगळे आपण नक्कीच करून देऊ. यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या ॲड्रेसवर व्हिजिट करू शकता किंवा नंबर आहे त्यांनी त्यांनी मला कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकता.
धन्यवाद.
Thank you.